भिवंडी तालुक्यातील चिंबीपाडा परिसरात एका कथित धर्मांतर कार्यक्रमाचा मोठा प्रकार समोर आला आहे हिंदुत्व संघटनांच्या माहितीवरून भिवंडी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत कारवाई केली आणि एका अमेरिकन नागरिकासह तिघांना ताब्यात घेतला मिळालेल्या माहितीनुसार भुईशेत गावातील स्थानिक रहिवाशी मनोज गोविंद कोल्हा यांच्या घरासमोरच्या मोकळ्या मैदानात ईसा मसिहची प्रार्थना सभा आयोजित करण्यात आली होती या कार्यक्रमात सुमारे तीस ते पस्तीस लोक महिला पुरुष आणि लहान मुले उपस्थित होते प्रार्थना सभेचे नेतृत्व जेम्स वॉटसन वैवर्षे अठ्ठावन्न अमेरिकन नागरिक साईनाथ गणपती सरपे वैवर्षे बेचाळीस वसई पालघर आणि मनोज गोविंद कोल्हा वैवर्षे पस्तीस भुईशेत हे करत होते पोलिसांच्या माहितीनुसार या कार्यक्रमात लोकांना ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यास सुख समृद्धी प्राप्त होईल अशी आश्वासने दिली जात होती तसेच हिंदू धर्म हा अंधश्रद्धेवर आधारित असल्याचं सांगितलं सत्तावीस राहणार चिंबीपाडा निवासी यांनी सांगितलं की या कार्यक्रमात लोकांना ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यास सर्व आजार बरे होतील आणि वाईन पिल्याने रोग नाहीसे होतील अशा प्रकारच्या गोष्टी सांगून प्रभावित केलं जात होतं भुरकुट यांनी ही माहिती हिंदुत्व संघटनांच्या कार्यकर्त्यांना दिली ज्यांनी लगेच पोलिसांना कळवले त्यानंतर भिवंडी तालुका पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले आणि जेम्स वॉट्सन साईनाथ सरपे आणि मनोज कोल्हा यांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली चौकशीत उघड झाले की जेम्स वॉट्सन हे अमेरिकेचे नागरिक असून ते प्रथम सोळा साली पर्यटन व्हिसावर भारतात आले होते त्यानंतर त्यांनी बिझनेस व्हिसा घेतला मात्र त्यांच्याकडे कोणत्याही धार्मिक कार्यक्रमासाठी प्रशासनाची परवानगी नव्हते पोलिसांनी तिघांवर विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे त्यात भारतीय दंड संहितेच्या कलम दोनशे नव्याण्णव तीनशे दोन तीन पाच दोनशे तेवीस एकशे बासष्ट दोन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन अधिनियम दोन हजार तेराच्या कलम तीन आणि परदेशी नागरिक अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीसच्या कलम चौदा यांचा समावेश आहे पोलिसांच्या माहितीनुसार हा प्रकार विना परवानगी धार्मिक प्रचार अंधश्रद्धा पसरवणे आणि त्यात अल्पवयीनांशी अनुचित वर्तन या आरोपांशी संबंधित आहे दरम्यान अटक केलेल्या आरोपीची चौकशी सुरू असून परदेशी नागरिकाच्या व्हिसा परदेशी नागरिकाच्या व्हिसाची स्थिती तपासणी करण्यासाठी संबंधित विभागाला माहिती पाठवण्यात आली आहे